हॅलो फ्रेंड्स, तर जस्ट मी सासरहून आलेली आहे आणि आज माझ्या सासूबाईची 14वी म्हणजे शुद्ध पंगतचा कार्यक्रम होता आणि जस्ट आम्ही घरी परत आलेलो आहोत. तर उद्यापासून स्वराजची शाळा वगैरे कंटिन्यू चालू होणार आहे. हो ना बेटा? पाणी पिला का? जेवण केलं होतं?
माहिती दाखलं.
हो बेटा. हां, मच्छर चावलं, थांब. तर चला, आम्ही सगळ्यात अगोदर फ्रेश होऊन घेते. कामं म्हणजे सकाळी काहीच केलेले नव्हते आणि खूप छान वाटलं सासरी जाऊन, जे की तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. म्हणजे कितीतरी दिवसानंतर सासरकडची मंडळी खूप छान बोलले आणि सासरे अक्षरशः रडले होते. कारण कसं आहे, जोडीदारापैकी एक व्यक्ती जर गेला ना तर खरंच खूप दुःख होते. हे आज सासरे जेव्हा रडले ना तेव्हा कळालं. तर असो, असे वेळ कोणावरही येऊ नये. प्रत्येकाचा जोडा गोळा चांगला राहिला पाहिजे असे स्वामींना मी प्रार्थना करते. तर सगळ्यात अगोदर मी फ्रेश होऊन घेते, ठीक आहे. आज मला हे प्रमोशनचं मंगळसूत्र होतं. तुम्ही सर्व बोलत होते ना मंगळसूत्र का घालत नाही. बघा, फक्त 180 रुपयाचं आहे बहुतेक. तर चला, रात्री मी कंटिन्यू ब्लॉग करते म्हटलं, परंतु कंटिन्यू ब्लॉग करण्याने झाला, कारण आम्ही म्हणजे तिकडं 14वी होती काल सासूबाईची, तर तिथं माझ्या मावश्या दोन, अजून माझ्या बहिणीची सासू जी की महालक्ष्मीला मी त्यांच्यासोबत व्हिडिओ केला होता त्या आणि त्या सासरे आणि असे असं भरपूर पाहुणे होते. मग आम्ही जेवण गप्पा गोष्टी केला, तर मी काही व्हिडिओ रात्री शूट केलाही नाही आणि व्हिडिओ पण नाही टाकला. तर मला एक दोघांचं अशा कॉमेंट होते की तू घाबरली म्हणून व्हिडिओ टाकत नाही, तर तसं काही नाही आहे. माझ्या सासरी गेली होती आणि त्याच्यामुळे मी दिवसभर तिकडं होती, यायलाही उशीर झाला होता. आणि आज सकाळपासून कसं कालच आमचं सुतक फिटलं, तर त्याच्यामुळे 15 दिवस झाले घरात म्हणजे देवपूजा झालेली नव्हती आणि देवघर स्वच्छ केलं, त्याच्यानंतर घरातलं क्लिनिंग स्वच्छ केलं आणि स्वराजला झोपून दिलेलं आहे जेवण वगैरे देऊन, कारण मला आता आहे उपवास, त्याच्यामुळे संध्याकाळी पूजा वगैरे केल्यानंतरच मी उपवास सोडणार आहे. आणि हे माझ्या मागं अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मिशो यांच्यासोबत मी काम करते, तर हे पण मला काम भरपूर आहे. त्याच्यामुळं मला आता कोणाचा विषय नाही, माझी जी बाजू होती ती मी स्पष्ट केलेली आहे. तर मी काल सकाळी सासरी गेली होती आणि कसं मला असं वाटलंही नाही मी तिथं म्हणजे मी खूप घाबरत घाबरत काल सासरी गेली होती. कारण एक म्हणजे की मध्यंतरी काळात माझं आणि माझ्या जावेचं, त्याच्यानंतर माझे जेठ आहे त्यांच्यासोबत खूप वाद झालेला होता. त्याच्यामुळं मला असं वाटलं होतं की आपण कोणत्या तोंडाने तिथं जावं, आपण त्यांना बोललो, ते पण मला बोलले होते आणि मी पण त्यांना बोलली होती. कारण रागात काही कोणी एकमेकाचं हे नाही करत, बोलतातच एकामेकाला. तर खूप आमचे वाद झाले होते, खूप झाले होते. तर परंतु मला असं वाटलं नव्हतं, पण दोन्ही वेळा मी जेव्हा गेली ना, म्हणजे तिसऱ्या दिवसाला गेली होती आणि नंतर दशक्रियेला गेली होती आणि आता काल गेली होती. तर काल माझी मावशी वगैरे सर्वजण आम्ही गेलो होतो. मला असं वाटलं की बाबा आपला राग ते यांच्यावर काढतात का, यांच्यासोबत जर कोणी बोललं नाही तर कसं होणार, मला खूप असं टेन्शन आलेलं होतं. परंतु आम्ही तिथं पोचल्यानंतर म्हणजे मला ते सून मानतात म्हणूनच त्यांनी माझ्यासोबत ते पाहुणे आले होते, त्यांच्यासोबत व्यवस्थित बोलले, सर्व काही केलं. माझ्या आईला माझ्या जाऊन सांगितलं की बाबा त्यांची आधीच म्हणे, म्हणजे त्यांना माहिती आहे मला खराब वाटते म्हणून, तर ते सांगत होती माझी जाऊ माझ्या आईला की म्हणजे की त्या अशा म्हणत होत्या की बाबा आधीच तर त्या खूप कडक झाल्या होत्या, म्हणजे माझ्या सासूबाई, आणि जीव गेल्यानंतर मग जास्तच कडक झाल्या, त्याच्यामुळे लवकरात लवकर कार्यक्रम करावा लागला. आणि तिथल्या ज्या काही लेडीज होत्या त्या पण सांगत होत्या की आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो आणि खरंच खूप सुंदर आहे, तू तुझ्या जागी व्यवस्थित आहे आणि आम्ही बघतो की तू कॅन्टीन पण चालवते, काम पण करते, तुझे जे कपडे वगैरे ते त्याचे पण व्हिडिओ टाकते, म्हणजे हातात पडीन ते तू काम करते आणि गणेशला पण सुधरविण्याचा तू खूप प्रयत्न केला आणि आम्हाला खूप चांगलं वाटलं होतं जेव्हा तू त्याला तिथं नेलं, कॅन्टीन लावून दिली. आणि आम्ही पण त्याला वारंवार म्हणत असतो की तुझी बायको खरंच खूप चांगली आहे, लाखात एक आहे आणि एवढी चांगली बायको मिळवण्यास. आणि मी हे नाही म्हणजे तिथले ज्या लेडीज आहे ना त्या सर्व मला सांगत होत्या की खरंच तुझे व्हिडिओ छान आहे. तर मला एक गोष्ट खूप छान वाटली की चला आपण व्हिडिओ टाकते ती रिअल आहे आणि कोणाला कोणाला काही वाटू द्या, कोणाला फेक वाटू द्या, खोटं वाटू द्या, ड्रामा वाटू द्या, काही वाटू द्या, पण माझ्याकडचे सासरचे ऑलवेज माझ्यासोबत असतात ना, ते बघून मला खूप छान वाटलं. आणि काल तर एवढं छान वाटलं ना की म्हणजे सर्वांनी मला रिस्पेक्ट जेवढा द्यायचा आहे तेवढा दिलेला आहे. सासरे तर अक्षरशः एवढे रडत होते की तुझ्यामध्ये म्हणजे स्वराजमध्ये आणि कसं मी लग्न केलं म्हणून त्यांना समजा लहानी सून पण पाहायला मिळाली समजा, नाहीतर मग हे असे वागतात त्याच्यामुळे गणेशजीचं लग्न पण झालं नसतं, मूल पण झालं नसतं. परंतु त्यांना एक गोष्टीचं हे होतं की चला बा कशी का असेना आपल्या मुलाचं लग्न झालं, आपल्या नातवंडाचं तोंड दिसलं, याच्यातच त्यांना समाधानी होते. कारण दिवाळीला त्या माझ्यासोबत बोलल्या होत्या सासूबाई माझ्या, आणि त्यांना यांना ओरडल्या पण होत्या की बाबा एवढी दिवाळीसारखी दिवाळी तू इथं आहे तसं तसं. परंतु माहीत आहे का, ते पण म्हणतात, माझ्या सासऱ्यांनी पण काल मला एकच सांगितलं की आता आम्हीसुद्धा त्याला समजावू समजावू थकलेला आहो आणि या तुमच्या दोघांचा संसार तुटण्याचं जर मोठं कोणतं कारण असेल ना तर त्यांचे मित्र, हे त्यांनी माझ्या सासऱ्यांनी पण कबूल केलेलं आहे. आणि कसं आहे, मी तिन्ही चारी वेळा आता सासरी गेली तर मी कोणताही ब्लॉग शूट केलेला नाही आहे, कारण माझ्या पण मनाला ते चांगलं वाटलं नाही आणि तुम्हाला पण माहिती आहे, जर जे शूट करून टाकलं असतं तर लोकं म्हणत असते, आताच तर म्हणतात की सासूच्या नावावर डॉलर कमवत आहे असं तसं. तर मला त्यांना सांगायचं आहे, सासू माझी आहे, घरही माझं आहे, मी कमवायचं की सोडायचं तो माझा प्रश्न आहे, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. जर माझे घरचे मला म्हणजे व्हिडिओ टाकायला सपोर्ट करतात, विरोध करत नाही, तर बाकीच्या लोकांनी पण टेन्शन जास्त घेत नका जावा, बरोबर ना. तर म्हणजे सर्व त्यांच्या घरचे मेंबरच सांगत होते की बाबा आम्हाला खूप चांगलं वाटलं होतं की बाबा चला तुमचा संसार जुळला, मग आता तुला पुढं काय करायचं आहे, मला त्यांनी सर्वांनी विचारलं. तर मी त्यांना एकच सांगितलं की यांना मी म्हणजे सुधरवू सुधरवू आता खूप मी आत टेकलेले आहेत, कारण मला यांच्याचकडे लक्ष द्या ऑल टाईम एवढा मला टाईम नाही आहे म्हटलं. त्याच्यामुळं आता मी त्यांना त्यांच्या हालातून सोडून दिलेलं आहे. आणि माझे सासरे पण म्हणत होते की आता त्याला त्याच्या हालातवर सोडून दे, तू तुझ्या दोन मुलाकडे लक्ष दे आणि तुला वाटलं तेव्हा तू इथं येत जा, वाटलं तेव्हा तिथं राहत जा. म्हटलं नाही बाबा, माझं इथं येणं शक्य नाही, कारण माझ्या मागं कामं असतात, प्रमोशनचे कामं असतात म्हटलं. त्याच्यानंतर स्वराजची शाळा असते आणि मी वारंवार आताच तर या का म्हणजे लग्न मरण याच्या याच्या स्वराजची 15 दिवस शाळा बुडालेली आहे. आता उद्यापासून तो रेग्युलर शाळेत जाणार. त्याच्यापेक्षा म्हटलं बाबा एक काम करा तुम्ही, आता ह्या 15-20 दिवस झाले, एक महिना आईला झाला की तुम्हीच म्हटलं 8-10 दिवस नाही म्हणत मी राहायला, तर मी सासऱ्यांना म्हटलं तुम्ही राहायला या तुम्हाला वाटणार तर. तर ते बोलले की नाही मी राहायला वगैरे येणार नाही आहे, मला करमलं नाही तर 3-4 दिवसासाठी मी येत जाणार, पण मी राहायला येत नाही. आणि ते बाकीच्या लेडीजना हे पण सांगत होते की तिच्या मरायच्या पूर्वी त्याच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या, म्हणजे लहान मुलाचं लग्न झालं, त्याच्यानंतर मुलगा पण झाला आणि 2-3 वेळा तिने लहान्या सुनेचं घर पण बघितलेलं आहे. कारण माझ्या सासूबाईंना मी 3 वेळा आणलेलं आहे माझ्याकडे. म्हणजे पहिल्यांदा आल्या होत्या त्या, तर 15 दिवस राहिल्या होत्या. नंतर मी रेंटच्या घरात होती तिथं पण आल्या होत्या त्या, तर तिथं पण त्या 15 ते 20 दिवस होत्या. नंतर एक वेळा महालक्ष्मीला बोलावलं होतं मी त्यांना आणि एक वेळा दिवाळीला बोलावलं होतं. म्हणजे 3-4 वेळाच मी त्यांना बोलावलेलं होतं. माझ्याच्यानं त्यांचं जेवढं करणं झालं ना तेवढं मी केलेलं आहे. आणि जरी मी माझं तिथं जाणं होत नव्हतं, परंतु मी कॉलवरून त्यांना विचारपूस करत होती. त्याच्यानंतर जेवढी त्यांना पैशाची मदत झाली तेवढी पण करत असते, ऑलवेज करत असते. गेली की मी कधीच खाली येत नसते, कारण मला पण समजते की अशा वयात एखाद्या व्यक्तीला दुसऱ्याला पैसे मागणं आवडत नाही. म्हणून मी निघताना लहान मुलाच्या आपण हातात जसा खाऊ देतो तेव्हा माझ्या परीने मी फुलने फुलाची पाकळी त्यांना देत असते. ठीक आहे, तर मला एवढंच सांगायचं होतं की खरंच सासरकडचे जेव्हा आपल्याला आपल्या चुकांवर पडदा टाकून आपल्याला मोठ्या इच्छेने माफ करून देत असतील तर आपण पण सर्व काही विसरून त्यांना माफी मागण्यात काहीच अर्थ नाही आहे. आणि कालचा दिवस खरंच माझ्यासाठी खूप छान होता. जरी आता मला तिथलं घरदार नाही भेटलं तरी मला एक चांगलं वाटेल की ते लोकं मला कार्यक्रम बोलवतात आणि रिस्पेक्ट देतात, आणि तेवढंच माझ्यासाठी खूप काही होणार, हो खूप काही आहे. आणि हा व्हिडिओ माझ्या सासरकडचे लोकं बघतील मला गॅरंटी आहेच. तर इथं पुढून मी कधीच अशा चुका करणार नाही जेणेकरून तुम्हाला वाईट वाटणार. फक्त एकच आशा आहे की जसं तुम्ही सर्वजण सुखाने राहत आहे तसं आम्ही पण सुखाने राहिलो पाहिजे, म्हणून त्या व्यक्तीला बोलत असते मी. बाकी तुम्हाला मी कधीही बोलत नाही, परंतु ज्यावेळेस मला असं वाटलं होतं की तुम्ही माझ्या साईडने बोलला त्यावेळेस तुम्ही माझ्या साईडने बोलले नव्हते, म्हणून मी त्या त्या बोलण्याच्या ओघात जर काही बोलली असेल तर खरंच माफी मागते तुमच्या सर्वांची.
आणि खरंच कालचा दिवस खूप छान गेला. कदाचित सासूबाई जिवंत असताना आम्ही सगळेजण जर असे प्रेमाने दिसलो असतो, वागलो असतो, तर त्यांनासुद्धा खूप छान असं वाटते, बरोबर. परंतु जाऊ द्या, गेलेल्या गोष्टी आपण आता हे तर करू शकत नाही. परंतु आता देव फक्त गणेशजीला एवढी बुद्धी देवो की त्यांच्या डोक्यात आलं पाहिजे की आपण व्यवस्थित राहिलं पाहिजे. आणि तो व्यक्ती पण वाईट नाही आहे, तुम्हाला सांगू का, तो व्यक्ती पण वाईट नाही आहे. तो मला प्रत्येक कामात मदत पण करतो. घरी राहत होता तर मला प्रत्येक कामात तो व्यक्ती मदत करत होता. मी जर कपडे धुतले तर वाळू घालत होते, मी जर भांडे घासत असली तर स्वराजला बघत होते, मी जर पोळ्या केल्या तर ते भाजी करत होते, दुकानसुद्धा ते व्यवस्थित चालवत होते. परंतु त्यांनी एकच चुकी केली की जेवढे पैसे येत होते ना तेवढे ते खर्च करत होते. जे पैसे त्यांनी जमा केले ते ते घेऊन गेले, लोकांच्या उधाऱ्या केल्या. माझं म्हणणं आहे, एवढ्या मेहनतनं आपण दुकान लावलं होतं, मग ते कशासाठी लावलं होतं? जर आपण घरी काही देत नाही, ते आणत नाही, हे नाही, तरी मी किती दिवस त्यांच्या त्या चुकांवर पडदा टाकला. म्हटलं जाऊ द्या, आज नाही उद्या सुधरतील, आज नाही उद्या सुधरतील. मग काय अर्थ झाला, बरोबर ना? तर आता बस मला तुमच्यासोबत एवढं शेअर करायचं होतं की खरंच सासरी जाऊन मला खूप छान आनंद झाला आणि खूप छान वाटलं, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे कारण होतं की मी कालपासून व्हिडिओ न टाकण्याचं की मी सासरी गेली होती. आता इथून पुढे मला कोणाकडेही लक्ष द्यायचं नाही आहे, कारण स्वामी जर आपल्यासोबत असतील ना तर ते प्रत्येक अडचणीवर मात करतात, याच्यावर माझा विश्वास आहे. परंतु समोरच्याचा जर आपण जास्त अन्याय सहन करत राहिलो की तो व्यक्ती आपल्या डोक्यावर नाचतो, बरोबर ना? तर चला असू द्या. तर आपल्याला कामाची कमतरता नाही आणि आपल्याला कोणावर व्हिडिओ टाकून डॉलर व्ह्यूज कमवण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी आपल्याला रोजचं जर एवढं काम मिळत असेल, आता हे जर पूर्ण व्हिडिओ मी कंप्लीट केले तर मला याचेच 10 ते 12 हजार भेटतात, तर मी कशाला यूट्यूबच्या मागं लागू, तुम्हीच सांगा. तर त्याच्यामुळे मला कोणाच्याही नावाने व्हिडिओ टाकायचे नाही आहेत, कोणाच्याही नावाने डॉलर कमवायचे नाही आहेत. आणि स्वामींना माहिती आहे की माझ्या नावाने कितीक लोकांनी सबस्क्रायबर्स कमावले, व्ह्यूज कमावले, डॉलर कमावले, बरोबर ना? तर चला जाऊ द्या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आता उद्यापासून माझे डेली ब्लॉगच येतील. लग्नाला गेलो होतो ते पण ब्लॉग पेंडिंग आहेत, तर ते पण ब्लॉग उद्यापासून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बस सासरेबा एवढेच म्हणत होते की ज्या व्यक्तीचा जीव म्हणजे सासूबाईचा स्वराजमध्ये जास्त जीव होता, तर त्याच्यामुळे ज्या व्यक्तीमध्ये जास्त जीव असते ना तो व्यक्ती अशा वेळी दूरच जात असते, तर त्याच्यामुळे तुम्ही दूर गेले होते. आणि अजून एक त्या ताई होत्या, तर त्या पण म्हणत होत्या की बाप तू एवढं केलं आणि शेवटच्याच वेळेवर म्हणे तू नव्हती. म्हटलं जाऊ द्या, ते माझं बदनशीब म्हणावं लागेल की मी आई गेल्या तेव्हा नव्हती. आणि त्या सांगत होत्या तुझ्या सासूबाईला खूप छान सजवलं होतं आणि तुझ्या सासऱ्यांना तू आता घेऊन जा, कॅन्टीनवर बसवत जा. तर नाही नाही, माझ्या सासऱ्यांना मी जर आणणार आहे ना तर त्यांना आरामच करू देणार, कारण काम करायला मी खंबीर आहे, बरोबर. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.